मसाकसेच्या सादरकर्त्यांना, कवी येणाऱ्यांना, अभिवाचकांना नुसतं आता उभं राहून सादर करायची गरज नाहीये, कारण आता आपण सगळेजण या क्षेत्रात स्थिरावायला बघतोय. खुर्चीवर बसून आपण व्यवस्थित सादरीकरण करणार आहोत. चला, चोवीसाव्या कवी संमेलनाला आज एक फेब्रुवारी, हॅपी फेब्रुवारी सगळ्यांना. सुरुवात करतोय आपण नवीन पहिल्यांदा आलेल्या काही सहभागी स्नेहींसोबत. आजचा दिवस खास आहे. आजचा दिवस खरंच खास आहे एका चांगल्या कारणासाठी, कारण की आपण कवी संमेलनासाठी भेटलो, आणि एका अशा कारणासाठी ज्यामुळे भारतीय लेखीचा आपल्याला अभिमान वाटावा, पण आजच्या दिवशी ती हे जग सोडून गेली. मी कुणाचं नाव घेतेय ते सगळ्यांना ओळखीची आहे, ती कल्पना चावला स्मृती दिन आहे. आपण सगळ्यांनी ते प्रत्यक्ष टीव्हीवर पाहिलं. तंत्रज्ञानामुळे ती तेवढी सोय झाली होती, पण आज ती मला तरी वाटतं she is not less than a हुतात्मा. आज त्या सगळ्या तंत्रज्ञानाच्या प्रगतीमध्ये होतील सगळी प्रगती, पण काहीतरी फॉल्ट राहिला होता. तर आज आपण तिला वंदन करूया आणि आपल्या कवी संमेलनाला सुरुवात करूया. आत्ताच आपण स्पीकर सरांनी जाऊन थोडंसं विनंती करून कमी झालेले आहेत. कुठेतरी निराशा दाटलेली असते, आशेचं पारडं आपण जड करण्याचा प्रयत्न करत असतो. मग अशा वेळेला कवीनं काय करावं बरं? काय करावे कवीने, काय करावे कवीने या असल्या ओसाड अंधारात? काय करावे कवीने या असल्या ओसाड अंधारात? एक वटून सारे प्राण घ्यावा एक दीर्घ श्वास आणि लिहावा आणि लिहावा एक तरी शब्द समजूतदार उजेडाचा. तुम्ही सगळ्यांनी लिहिलेला समजूतदारपणाचा तो शब्द इथे येऊन तुम्ही सादर करणार आहात. मी सगळ्यांचं नमिता नितीन आफळे पुन्हा एकदा सादर सस्नेह स्वागत करते आणि एकेका कवीला सत्रानुसार इथे सादर करायला बोलावते त्यांच्या कविता आणि नंतर कुसुमाग्रजांच्या कविता त्यांनी त्यांनी निवडलेल्या. आणि हो, अभिवाचनही आहेच आज. सगळ्यात पहिल्यांदा पहिल्यांदा आपल्या समूहात कविता सादर करण्यासाठी मी बोलावते अशोक दशरथ भवार. भवार सर हे I I T Powai, Mumbai इथले रहिवासी आहेत. त्यांनी बी कॉम वाणिज्य पदवीधर, बसा ना सर, त्यातलं शिक्षण घेतलंय. कविता लेखनाची त्यांना विशेष आवड आहे आणि ते नियमितपणे जिथे जिथे कवी संमेलन असतात तिथं सहभागी होतात आणि आपली रचना सादर करतात. महाअनिस तर्फे आयोजित कवी संमेलनामध्ये त्यांनी जी “अंधश्रद्धा” ही प्रभावीपणे कविता सादर केली होती, खारघर सेक्टर सत्तावीस इथं झालेल्या कार्यक्रमामध्ये निवडक कवितांचा “काव्यज्योत” हा ई बुक तयार करण्यामध्ये आलेला आहे संग्रह. त्याच्यामध्ये त्यांची ती कविता “अंधश्रद्धा” प्रकाशित झालेली आहे. खूप खूप अभिनंदन सर. “काव्यमुदिता” हा त्यांचा स्वतःचा काव्यसंग्रह प्रकाशनाच्या मार्गावर आहे. सर, तुमची स्वतःची रचना तुम्ही सादर.
माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे बिग बॉस. मी डायरेक्ट वाचतो, तसं काही नवीन वगैरे करत नाही. Big boss. प्रयत्न प्रत्येकाचा इथे स्वतःला वाचवण्याचा, प्रत्येक जण असे इथे खेळाडू बिग बॉसचा. आपण बिग बॉस ही सिरियल पाहतो, माहिती आहे, त्यानुसार आहे. प्रत्येक प्रयत्न प्रत्येकाचा इथे स्वतःला वाचवण्याचा, प्रत्येक जण इथे असे खेळाडू बिग बॉसचा. इतरांवर इतरांवर करून कुरघोडी इथे स्वतःला सावरण्याचा, प्रत्येक जण असे इथे खेळाडू बिग बॉसचा. प्रत्येकाला नामोहरम करून इथे नंबर एक गाठण्याचा, प्रत्येक जण असे इथे खेळाडू बिग बॉसचा. हरेल कोण कसा इथे याचीच चिंता करण्याचा, प्रत्येक जण असे इथे खेळाडू बिग बॉसचा. मीच खरा अजिंक्य इथे म्हणून इतरांच्या बिंबवण्याचा बिंबवण्याचा, प्रत्येक जण असे इथे खेळाडू बिग बॉसचा. नित्य डावलून इतरांना इथे पुढे पुढे सरसावण्याचा, प्रत्येक जण असे इथे खेळाडू बिग बॉसचा. सहज सोपा नाही मार्ग इथे स्वतःला सिद्ध करण्याचा, प्रत्येक जण असे इथे खेळाडू बिग बॉसचा. प्रत्येक जण असे इथे खेळाडू बिग बॉसचा. धन्यवाद.